तर मित्रांनो, कोण होता तो रहस्यमयी पॉवरफुल शेतकरी, ज्याच्या नुसत्या एका स्वाक्षरीने संपूर्ण पोलीस स्टेशन हा सस्पेंड झाला? इटावा जिल्ह्यातील ऊसराहार पोलीस स्टेशनमध्ये एक फाटके तुटके कपडे घातलेला शेतकरी येतो आणि त्याच्या बैलाची चोरी झाल्याची FIR दाखल करण्यास सांगतो. सुरुवातीला कुणीही त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, पण नंतर एक पोलीस कर्मचारी त्याला 35 रुपयाची लाच मागत थोडा वेळ मोलभाव करत पैशांशिवाय FIR दाखल होणार नाही असं सांगत तक्रार लिहितो. तक्रारीच्या कागदावर शेतकऱ्याला सही करता की अंगठा लावता असं विचारतो. शेतकऱ्याने सही केली, पण नंतर शेतकऱ्याने खिशातून एक शिक्का काढला आणि तो तक्रार कागदावर मारला, ज्यावर लिहिले होते पंतप्रधान भारत सरकार. यामुळे पोलीस स्टेशनमध्ये एकच खळबळ उडाली, कारण की आता सगळ्यांना समजलं होतं की ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणीच नसून भारताचे तत्कालीन पंतप्रधान चौधरी चरणसिंग आहेत. 1979मध्ये ते भारताचे पंतप्रधान होते आणि शेतकरी नेते म्हणून त्यांची ओळख होती. त्यांना सामान्य जनतेच्या, विशेषतः शेतकऱ्यांच्या अडचणीची जाणीव होती. या पार्श्वभूमीवर त्यांनी स्वतः प्रत्यक्ष अनुभव घेऊन पोलिसांच्या कार्यप्रणालीची पाहणी करण्याचा निर्णय घेतला. साध्या वेशात जाऊन त्यांनी पोलिसांचा खरा चेहरा समजून घेण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणामुळे संपूर्ण पोलीस स्टेशनवर कठोर कारवाई करण्यात आली आणि तिथे उपस्थित सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. मित्रांनो, आजच्या राजनीतीमध्ये तुम्हाला आपल्या देशाचे पूर्व पंतप्रधान चौधरी चरणसिंग यांच्यासारखा एखादा नेता दिसतो का, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.